नमस्कार मंडळी, तर विषय असा होता की आज घेतले होते मी खेकडे आणि मला बनवायचं होतं खेकड्याचं कालवण. तर खूप मोठे मोठे असे खेकडे नाही मिळाले, छोटे छोटेच होते. तर तेच मी साफ करून घेतले आणि चांगले धुवून घेतले. त्याच्यानंतर ज्या नांग्या होत्या, नांगी तर एकसार एकसुद्धा खायसारखी नव्हती, सगळ्या छोट्या छोट्या होत्या. मग सगळ्याच मी मिक्सरला लावल्या आणि त्याचं मस्त असं पाणी काढून घेतलं आणि नंतर गाळणीने गाळून घेतलं. तर दोन तीन वेळा ही प्रोसेस केली. त्याच्यानंतर इथं धुवून घेतलेले खेकडे आहेत आणि मसाल्याची तयारी केली. तर नेहमीचाच मसाला लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा आणि अद्रकचा भाजून घेतला. थंड झाल्यानंतर मिक्सरला छान असा फिरवून घेतला. त्याच्यानंतर पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि मसाला चांगला भाजून घेतला. चटणी, हळद वगैरे टाकून चांगला मसाला भाजला. त्याच्यानंतर जे आपण खेकडे घेतले होते ते चांगले टाकले आणि मस्त दोन तीन मिनटं चांगले परतून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ताट ठेवून चांगले वाफ देऊन घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतरच जे आपण पाणी काढलं होतं ते टाकायचं आहे आणि एक्स्ट्राचं जर पाणी तुम्हाला पाहिजे असेल तर अजून थोडंसं तुम्ही टाकू शकता. तर मस्त असं खेकड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही पटापट व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.